नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे मंगळवार, दिनांक 25 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का? मित्रांनो, आपण सोलापूर कांदा मार्केटमधून लाईव्ह बाजारभाव दाखवून शेतकऱ्यांना माहिती घरबसल्या व शेतामध्ये काम करत करत आपण बाजारभावाची परिस्थिती जी आहे ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा हा मार्केटमध्ये जास्त आहे, पण त्याची पत्ती जी आहे ते काळी पडलेली आहे. कांदा गुलाबी करत होता तो लालसर झालेला आहे. पत्ती काही ठिकाणी डाऊन झाली आहे, पांढरट पडलेली आहे. त्यामुळे चाळीतला कांदा सध्या बाजारभाव जो आहे तो कमीच पाहायला मिळतो आहे. पण मित्रांनो, सध्या जो नवीन कांदा आहे तो सध्या मार्केटमध्ये खूपच कमी प्रमाणात पाहायला मिळतो आहे. ते म्हणजे 4 ते 5 गाडी सध्या नवीन लाल कांदा हा मार्केटमध्ये येतो आहे, पण आवक सध्या खूपच कमी पाहायला मिळते आहे. पण मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये जर आवक जर पाहिली तर 160 गाडी आवक आहे. त्यामध्ये 5 गाडी पांढऱ्या कांद्याची आहे आणि 5 ते 6 गाडी ही लाल नवीन कांद्याची असू शकते. बाकीच्या सर्व 150 गाडी ही जुन्या कांद्याचीच आवक आहे. मित्रांनो, लिलावाला सुरुवात झाली आहे. बघूयात आपण आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का? पण मित्रांनो, चेन्नई येथे आज कांदा बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर 3000 रुपये, 3500 रुपये, एक दोन लॉट हे 35-36 रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळत आहेत. पण मित्रांनो, सध्या माहिती मिळते की बेंगलोरमध्ये सुद्धा आज 3000 रुपये लाल नवीन कांद्याला मार्केट मिळते आणि जुन्या कांद्याला सध्या मार्केट कमीच पाहायला मिळते. ते म्हणजे 2000 22-23 रुपयेपर्यंत जुन्या कांद्याला मार्केट मिळते. पण मित्रांनो, चेन्नई येथे बाजारभावामध्ये सुधारणा असल्यामुळे महाराष्ट्रामधील सर्व बाजार समितीमध्ये बाजारात सुधारणा व्हायला पाहिजे. बघूयात कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण जुन्या कांद्याचा लिलाव बघूयात. 23.5 रुपये चालू आहे. कांदा मोठा साईज आहे.
2300, 23.5, 23.5, 23.5,
मित्रांनो, चाळीतला कांदा आहे आणि 23.5 रुपयाने गेलेला आहे. साईज चांगली आहे, मोठा आहे आणि कलरसुद्धा चांगला आहे. 23.5 रुपयाने गेलेला आहे.
19, 19, 19, 19, 19, 2000, 21, 21, 21, म्हणजे 21.
शेतकरी मित्रांनो, कांदा क्वालिटी दिसते आणि थोडी साईज दिसते, त्यामुळे 2100 रुपयावरती गेला आहे. बघूयात काय रेट जातो. ओके, 2100 रुपयाने गेलेला आहे आणि सध्या लहान चिंगळी कांद्याचा लिलाव चालू आहे. आणि त्यानंतर बघूयात आपण इथे मोठे कांदे आहेत, काय रेट जातो जुन्या कांद्याचा आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याकडे आपण जाणार आहोत. 750 रुपयाने चिंगळी कांदा गेला आहे.
2000, 21, 21, 21, 21, 21, 18, 18, 18, 18.
1800 रुपयाने गेलेला आहे.
13, 14, 15, 15, 15, 15,
1500 रुपये चालू आहे गोल्टी कांदा.
15, 14, 14, 14.5, 15, 15,
1500 रुपये गोल्टी जात आहे. बघूयात काय रेट जाते आणखीन पुढे.
15, 15, 15, 15.
1500 रुपयाने गोल्टी गेला आहे. बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
हाँ, 15, सवा, हाँ, 15.25, 1.25, 2000, 2050. 21, 21.5.
21.5 रुपये गेला आहे. मित्रांनो, कांदा गुलाबी कलर दिसतोय. 21.5 रुपये गेला आहे. बघूयात वाढतोय का.
23,
2300 रुपये गेलेला आहे.
23, 23, 23, 23.
23 रुपये चालू आहे. बघूयात वाढतोय का.
23, 23, 23, 25.
25.25 रुपये गेला आहे मित्रांनो. 2300हून डायरेक्ट 25.25 रुपयेवरती गेला आहे, कारण कांदा चांगला होता, मोठा होता, क्वालिटी होती. जाऊयात आपण नवीन लाल कांद्याकडे.
13.5, 1400 रुपये, 14.5, 1500 रुपये, 15.25, 16, 1600 रुपये, 16.5, 17, 17.25, 18, 18.25, 18.5, 1850 रुपये सर.
1850 रुपयाने लाल नवीन कांदा हा गेला आहे. बघूयात, हा चांगला साईज दिसतोय, मोठा का साईज दिसतोय.
1800 रुपये. 2100 रुपये, 2125 रुपये, 21.5, 2150 रुपये सर.
2150 रुपये गेला आहे सरदार यांच्याकडे. बघूयात, हा गोल्टी साईज आहे.
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये इकबाल, ओ इकबाल, 800, 800 रुपये, 800 जाने क्या, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये वराकर. बोलो 800 रुपये, 1000 रुपये, 11, 12, 12.5, 13, 14, 15, 15.25, 16, 16.25, 16.5, 17, 1700 रुपये, 1700 रुपये लिखो.
1700 रुपये लहान गोल्टी टाईप कांदा आहे.
900 रुपये.
गोल्टी म्हटलं तरी चालेल मित्रांनो, हे पण गोल्टीच आहे.
25, 1100 रुपये, 11.25, 11.5, 12, 1200 रुपये, 1200 रुपये लिखो वराकर.
1200 रुपये गेलेला आहे, गोल्टी आहे.
रंदे रंदे लिंग नाव.
ओके, हा शेतकरी मित्रांनो, हा गोल्टी साईज कांदा आहे, नवीन लाल कांदा आहे. हा 1800 रुपये गेलेला आहे. आणि हा जो आहे तो पंचगंगाचा कांदा आहे. हा पण पंचगंगाचाच आहे, तो पण पंचगंगाचा होता. हा 2000 रुपये गेला आणि हा 2150 रुपये गेला आहे. मित्रांनो, ज्या कांद्याची क्वालिटी आहे, नवीन कांदा आहे, असा कांदा सध्या पंचगंगा कंपनीवाले सध्या बियाण्यासाठी घेत आहे, त्यामुळे याला सध्या बाजारभाव चांगला मिळतोय. कालसुद्धा मित्रांनो चांगले एक दोन लॉट हे 25 रुपये गेले होते आणि एक लॉट हा 3000 रुपये गेला होता. पण मित्रांनो, चेन्नई येथे आज मार्केटमध्ये सुधारणा आहे, बेंगलोरमध्ये सुद्धा सुधारणा आहे, पण महाराष्ट्रामध्ये सध्या कुठल्याही प्रकारे सध्या सुधारणा पाहायला मिळत नाही. ओके मित्रांनो, ही होती आज कांदा बाजार भावाची परिस्थिती. माहिती आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.